कुठं पियुष हा तो चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज वाटतात का तू व्हिडिओ वगैरे नाही काढला डाऊट पोलीस ऐकतो तू ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहिणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही बरोबर आहे पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने तसं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना नाही बरं ताई त्यांनीच तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला वगैरे नाही धिंगाणा करून ठेवाल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे आहे तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे तुमच्याबद्दल खोबळ्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकली तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे ठीक आहे आमची काय एकच आहे ताई तोच्याबद्दल काही विचारच नाहीये काही असतं ना तर तुम्ही ह्या लेव्हल पर्यंत गेले नसते नाही नाही तर त्याला तिथे बसलेले आहेत कालला म्हणजे तोच गेलेत आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्या आपताई काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक जिथे तिथले सर्व हे मुलं तिथं होते सर्व ते पियुष तुझ्याकडनं तरी मला नाही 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 मी तिथं मी तिथं असं काही कोणत्याही पक्षाचा कोणत्याही वगैरे आपण जरा सपोर्ट माणूस की ठेव नाही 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 सपोर्ट वगैरेचा विषय नाही कोणती आणि त्याला त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट काय पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो कसा की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथेच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर तुला मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमच्या नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही बघा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो मी काय काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो नाही त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला सो, विचारा मी त्याला विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही